मराठा आरक्षणासाठी उद्या महत्त्वाचा दिवस असणार आहे. क्युरेटिव्ह याचिकेवर उद्या निर्णय येण्याची शक्यता आहे. ख्रिसमस सुट्ट्यांपूर्वी सुप्रीम कोर्टाच्या कामकाजाचा शेवटचा दिवस असेल, त्यामुळे क्युरेटिव्ह याचिकेवर सुनावणी घेणाऱ्यांपैकी न्यायमूर्ती संजय किशन कौल यांचा निवृत्तीपूर्वी कामकाजाचा उद्या शेवटचा दिवस आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, या सुनावणीबद्दल काय अधिक तपशील तुमच्याकडे?
बिलकुल, खरं तर कामकाजाचा उद्या शेवटचा दिवस असणार आहे, कारण नंतर ख्रिसमसच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि त्यामुळे या संदर्भामध्ये निकाल उद्या येण्याची शक्यता आहे. आणि दुसरं एक महत्वाचं कारण आहे ते म्हणजेच की न्यायाधीश जे आहेत संजय किशन कौल हे निवृत्त होणार आहेत पंचवीस तारखेला. त्यामुळं त्यांच्या निवृत्तीच्या आधी सुद्धा या संदर्भातचा निकाल जो आहे तो लागणार आहे आणि म्हणूनच उद्या या संदर्भामध्ये निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि खरं तर क्युरेटिव्ह म्हणजेच की आतमध्ये जजेस जे असतात ते चर्चा करतात आणि त्यानंतर त्याचा निकाल जो आहे तो दिला जातो. या निकालामध्ये काय येणार आहे तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये क्युरेटिव्ह याचिका जी आहे ती स्वीकारली आहे का आणि त्याची ओपन हिअरिंग केली जाईल की नाही.
हम्म हम्म
जर न्यायालयाने जर निर्णय घेतला, सुप्रीम कोर्टाने जर निर्णय घेतला की ओपन हिअरिंग करायचे, तर मात्र मराठा समाजासाठी पुन्हा एकदा आशेचा किरण जो आहे तो दिसून येईल.
हम्म
परंतु जर सांगितलं की यावर आता विचार करायची गरज नाहीये, क्युरेटिव्ह याचिका फेटाळली जाते, तर मात्र सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे तो संपला असं समजलं जाईल. त्याच्यामुळं उद्या कलकी यामध्ये स्पष्टता येईल नेमकी.
रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.